नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या Quick Trick या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत बचत आणि व्याज यावर आधारित उदाहरण. काय आहे उदाहरण, चला बघूया. हिराची दर महिन्याची बचत 650 रुपये आहे. दरवर्षी 34% व्याज तिच्या खात्यावर जमा होते, तर प्रत्येक महिन्याला तिला किती व्याज मिळेल? आता इथे आपल्याला दिलेलं आहे बचत, बचत दिलेली आहे 650 रुपये. ही आहे दर महिन्याची बचत आणि व्याज दिले वर्षाचं. प्रत्येक वर्षाचं तिला एका वर्षाला 34% व्याज मिळतं आणि बचत तर दिली आपल्याला एक महिन्याला 650. मग आपल्याला पहिल्यांदा बचत ही वर्षाला किती जमा होते हे काढावं लागेल. तर 650 म्हणजे 650 गुणिले 12. आता 12 का, तर 12 महिने आहेत, एका वर्षामध्ये 12 महिने असतात, म्हणून 12 त्याला गुणाकार गुणायचं असतं. 12 0 0, 12 पंचे 60, 60 0 हातचाले 6, 12 संग 72 आणि 6 78, म्हणजे 7800 ही तिची काय होईल, एका वर्षाची बचत तयार होईल. आता ह्या एका वर्षाच्या बचतीला तिला 7800ला तिला किती टक्के व्याज मिळतं, 34% व्याज मिळतं. हे 7800 वर्षाची बचत आहे, तिला 34% व्याज मिळतं, म्हणजे 100ला 34 मिळतं. आता हे गणित आपल्याला, तर आपल्याला आता काय करायला पाहिजे की 100ला किती रुपये, 34%, 100ला 34 म्हणजे टक्केवारी म्हणजे ही 100मध्ये असते. तर 7800ला तिला व्याज किती मिळेल, एका वर्षाला व्याज किती मिळेल हे आपल्याला काढावं लागेल. हे काढण्याची पद्धत आहे त्रैराशिक. त्रैराशिक म्हणजे काय, तीन राशी दिलेल्या असतात, म्हणजे तीन ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत अशा तीन गोष्टी असतात. त्या तीन गोष्टीवरून आपल्याला जी माहिती नाही अशी चौथी गोष्ट काढायची असते, म्हणून ह्याला त्रैराशिक असं म्हणतात. त्याची मांडणी कशी करायची बघा. आपल्याला काय माहिती आहे, 100ला 34% म्हणजे 34 रुपये व्याज मिळते. 100 रुपये जर मुद्दल असेल तर त्याला 34 रुपये व्याज मिळतं. आपली ही रक्कम किती आहे, 7800, हे वर्षाची बचत आहे. 650 ही महिन्याची आहे, 7800 ही वर्षाची बचत आहे. 7800ला किती? आता ह्यातल्या तीन गोष्टी कुठल्या माहिती आहेत, 100 माहिती आहे, 34 माहिती आहे आणि 7800 माहिती आहे. ही चौथी गोष्ट आपल्याला माहित नाहीये. ह्या तीन गोष्टी माहिती आहेत म्हणून ह्याला त्रैराशिक पद्धत, त्रैराशिक पद्धतीने हे गणिताचं उत्तर आपल्याला काढता येतं. तर इथे आपल्याला तिरका गुणाकार करायचा आहे. 7800 आधी घ्यायचं, गुणिले 7800 गुणिले 34 डिवायडेड बाय किंवा भागिले वरचा घेतो 100 गुणिले क्वेश्चन मार्क. आपल्याला इथं माहिती नाहीये ना, म्हणून आपण तिथे क्वेश्चन मार्क घेतला. आता यांचा गुणाकार करा किंवा भागाकार करा. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले. मग 78 इंटू 34 किंवा 78 गुणिले 34 हा गुणाकार करा. आता 34चा पाढा काय आपल्याला येत नाही, त्यामुळे आपण एक एक आणि गुणायचंय. मग चाराने गुणायचं, 8 चौक 32, हातचे आले 3, 7 चौक 28, 29, 30, 31, इथे प्लस करा, 8 त्रिक 24, ह्याचे आले 2, 7 त्रिक 21, 22 आणि हे 23, 2, 5, 6 आणि 2, 2652. इथं उत्तर किती आलं? 2652. की तिला काय होणार आहे? वर्षाचं व्याज झालेलं आहे. पण आपल्याला प्रश्न काय विचारलाय? प्रत्येक महिन्याला तिला किती व्याज मिळेल? हे व्याज आपलं काय निघालं? वर्षाचं निघालं. आपल्याला काढायचंय महिन्याचं. 7800 ही वर्षाची रक्कम आहे. वर्षाच्या रकमेवरती आपल्याला एक वर्षाचं व्याज किती मिळालं? 2652 रुपये. आता 2652 तिला जर वर्षाला व्याज मिळत असेल तर महिन्याला किती? तर ह्याला आपल्याला भागिले करावं लागेल 12 महिन्यांनी, 12 अंकांनी. 2652 डिवायडेड बाय 12 किंवा 12 म्हणा. ह्या असा भागाकार करत असताना कमीत कमी संख्येने भाग घालवायचा, लहानात लहान. म्हणजे लहानात लहान संख्या कोणती येणार आहे? 2. बे सख्ख 12, बे एके बे, बे त्रिक 6, इथं 5 आहे पण बे दोन्ही 4 करा, 1 राहील, बे सख्ख 12, बे त्रिक 6, बे सख्ख 12, 13 आहे पण आपण 12 म्हणतोय, बे सख्ख 12, इथं 13तून 1 गेलं, इथं 12 गेले, 1 राहिलं, पुन्हा इथं आलं बे सख्ख 12 आणि बे त्रिक 6, 3 एके 3, 3 दुने 6, 3 दुने 6, 3 एके 3. उत्तर किती आलेलं आहे? 221. म्हणजे तिची महिन्याची प्रत्येक महिन्याला तिला व्याज किती मिळणार आहे? 221 रुपये. म्हणजे 650 जर तिची महिन्याची बचत असेल तर तिची वर्षाची बचत असणार आहे 7800. आणि जर वर्षाला तिला 34% व्याज मिळत असेल तर तिला महिन्याला व्याज किती मिळणार आहे? 221 रुपये. अशा पद्धतीनं ही गणितं तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये अशा पद्धतीची गणितं विचारली जातात. ती सोडवण्याची ही सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर अशाच पद्धतीचे माझे व्हिडिओ आवडत असतील, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Quick Trick या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.